आकृती. आता आपण काय शिकणार आहे? कागदाची घडी घालणे आणि ते उलगडणे. समजा कागदाला अशी मी एक फोल्ड मारली, कशी? आडवी. त्याच्यामध्ये कशी दिली आहे? अशी मारायची का? हा कागद आहे आणि ह्या कागदाला असा जर बांध केला तर अशी फोल्ड मारायची आपल्याला. आणि मग पुन्हा इकडून अशी घडी मारली तर हा कागद कसा होईल? असा होईल. ठीक आहे. आणि मग ह्या कागदाला काय केलं? समजा आपण इथून दोन त्रिकोणामध्ये कापलं तर तुमच्या पुस्तकामध्ये बघा, आणि इथे दोन त्रिकोणामध्ये कापलं तर आकृती कशी कशी तयार होईल? इकडे बघा, कशी होईल? अशी. अशी आकृती कोणत्या ऑप्शन मध्ये आहे बघा बरं.
सी.
सी मध्ये आहे. ठीक आहे. मग काय करायचं?